ज्यांना गरज आहे त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणे हे आमच्यासाठी खूप मोठं सौभाग्य आहे, डॉक्टर प्रकाश आमटे यांचे प्रतिपादन. डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी कुर्ला येथील डॉक्टर मा शीला क्लिनिकला भेट दिली. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी कुर्ला पश्चिम येथील मा शीला क्लिनिकच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त सहभागी होऊन मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रकाश आमटे म्हणाले की गरजूंच्या चेहऱ्यावर हसू आणणे हा आपल्यासाठी मोठं सौभाग्य आहे. डॉक्टर प्रकाश आमटे म्हणाले की देशातील गरिबी दुर्दैवी आहे. दहा रुपयात दवाखाना चालवणे उल्लेखनीय आहे. आई आणि वडील ही समाजसेवेची प्रेरणा आहे. त्याच धर्तीवर मुंबई शहरात क्लिनिक सुरू केल्याचं मनोज नाथानी यांचा मला अभिमान आहे. प्राण्यांच्या बाबतीत भीती वाटत नाही का असे लोक नेहमी विचारतात, पण भीतीमुळे प्रेम करता येत नाही असे सांगतानाच डॉक्टर आमटे म्हणाले की आजही विविध प्रकारचे प्राणी प्रेमामुळे आपले होतात हे आम्ही अनुभवलं. आज हेमलकसा येथे विविध प्रकल्पाअंतर्गत शिक्षण घेणाऱ्या आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणांची संख्या असल्याचंही डॉक्टर आमटे यांनी सांगितलं. मानराज प्रतिष्ठानचे विश्वस्त व आयोजक मनोज राजन नाथानी यांनी समाजासाठी काहीतरी करण्याच्या उद्देशाने सुरू केलेल्या मा शीला क्लिनिकबद्दल सांगताना म्हणाले की आजवर हजारो रुग्णांची केवळ दहा रुपयात रुग्णसेवा करताना एक वेगळंच समाधान लागतं. डॉक्टर प्रकाश आमटे यांच्याकडूनच ही शिकवण घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. जे का रंजले गांजले त्यांशी मनी जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या अभंगांच्या ओळीच्या माध्यमातून दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या प्रसिद्ध सूत्रसंचालिका उन्नती जगदाळे यांनी डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर मंदाकिनी आमटे आणि मनोज नाथानी यांच्या कार्याचं कौतुक केलं. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचे कुर्ला पश्चिम येथील मा शीला क्लिनिकच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त टाळ, मृदुंग आणि ढोलताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले.
यानंतर कुर्ला पश्चिम येथील श्री कच्छी विसा ओसवाल सभागृहात बाबा आमटे यांच्या जीवनावर आधारित चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात तीनशेहून अधिक मुलामुलींनी सहभाग घेतला. यावेळी आर टी आय कार्यकर्ते Anil Galgali, Unnati Jagdale, doctor Rajendra Singh, Pramod Hindurao, R U Singh, Uday Pratap Singh, Amarjeet Singh, Shalaka Korgaonkar, Anurag Tripathi, Aditya Dubey, Vijaykumar Singh Kaushik, Rajkumar Singh, Jitendra Mishra, human rights and anti corruption Mumbai उपाध्यक्षा सारिका जाधव, सुधीर सिंग, डॉक्टर खातू, अजय शुक्ला, चेतन कोरगावकर उपस्थित होते. संचालन दिनेश अडावतकर यांनी केले.
सरांचा मी खूप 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 धन्यवाद करतोय सर. आज कुर्लामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प सुरू केलं होतं सर. मेडिकल कॅम्पमध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये तिकडे आम्ही कॅम्प करायचो. तर सारखं घरी असा विचार होतात की आपण कॅम्प करतोय, एका दिवशी संडेच्या दिवशी कॅम्प करतोय, दुसऱ्या दिवशी काय करायचं. आता या कार्यक्रमाला प्रत्येक ठिकाणी लोक मला ओळखतात, माझं कौतुक करतात, पण त्यांच्या पाठीमागे जी ताकद, जी शक्ती आहे ते आई वडिलांची असते.
जे जे सुंदर आणि शुभंकर ते ते पूर्णत्वा नेई सेवा मानून घे आई. आजचा दिवस कसलाय? आईनं, मा शीला आईनं आपली सेवा मानून घेण्याचा दिवस आहे. म्युझिक थोडं कमी करा, म्युझिक कमी करा. आपली सेवा मानून घेण्याचा दिवस आहे आणि आज हा खऱ्या अर्थानं आईचा दिवस आहे. आई म्हणजे आपलं काळीज, आणि जेव्हा ते काळीज आपल्यापासून दूर होतं तेव्हा नेमकं घडतं काय, हे ज्यांची आई गेली आहे त्यांना त्याची जाणीव आहे. ज्यांची आई आत्ता आहे त्यांना कळत नसेल, पण आई असणं आयुष्यात हे खूप भाग्याचं लक्षण आहे. आई गेली, दुनिया संपली. असं असताना आईच्या स्मरणार्थ काहीतरी करावं. लोक प्रेमासाठी ताजमहल बांधतात. आमच्या मनोज नाथानी सरांनी काय बांधलं? चालतं बोलतं जिवंत जिवंत करणारं, आधार देणारं, आपलं करणारं, सगळ्यांचे कष्ट दूर करणारं मा शीला क्लिनिक.
आज ती आईवरून बघत असेल ना तर म्हणतात ना, दिगंतरा चारी सृष्टीत माझ्या मुलाचा डंका होऊ दे, तिचे आशीर्वाद खरोखर या सोहळ्यावर बरसत असतील. आल्या क्षणापासून जो आनंद जाणवतोय, विठ्ठलाची कृपा बरसते आणि साक्षात विठ्ठल रुक्माई या ठिकाणी उपस्थित असल्याची जाणीव आपल्याला जी होतीये, खूप खूप उच्च ऊर्जा आहे आजच्या या क्षणाची, आजच्या या स्टेजची, कारण हा आईचा सोहळा आहे. रुग्णांची सेवा करतात तेव्हा कुठे वर्षाला जाऊन सत्तर हजार रुग्ण मनराज प्रतिष्ठानकडनं तपासले जातात, त्यांची बरे करण्याची आपली वृत्ती सर दाखवतात. शेवटी काय, जे जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तिथेची जाणावा. आणि हा देव इथे आणि माझ्या इथे दोन्ही बाजूला साक्षात आहे. या दोन्ही देवांच्या चरणी नतमस्तक होऊन खूप खूप मनापासून प्रणाम करून आपल्याला दोघांना, या दोन्ही देवतांना, या देवतांना आणि ह्या देवताला ज्या माऊलीनं जन्म घातला त्या मा शीलाला आपण सगळ्यांनी एक वंदन करूया. मी विनंती करते दोन मिनिटं सगळ्यांनी उभं राहायचंय आणि मा शीलाच्या स्मृतीला वंदन करायचंय. आई, तुझे आशीर्वाद निरंतर आमच्यावर असेच वर्षाव करू दे. डॉक्टरांचे पुस्तकं आवर्जून वाचा. ते पुस्तक वाचण्यामागचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? प्राण्यांशी मैत्री केल्याचा, प्राण्यांसोबत त्यांनी कसं जीवन तिथे जगले आहेत, प्राण्यांचे काय अनुभव आहे, एक वेगळीच मजा त्यातनं येईल. प्रकाशवाटा हे पुस्तकही खूप छान आहे वाचण्यासारखं. मला वाटतं तुम्ही सगळं हे वाचलं असेल, अनुभवलं असेल, पण या निमित्तानं हे थोडंसं फक्त सांगणं. डॉक्टर साहेब, आपण दोघंही या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान दिलात, आपण आलात, त्याबद्दल आपले खूप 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 मनपूर्वक आम्ही धन्यवाद मानतो. कसं आहे ना, आयुष्याचे एक एक अर्थ सारेच यावे ध्यानी, निरर्थकाच्या खडकात सार्थकाचं गोड पाणी, आणि ते गोड पाणी चाखण्याची विनंती आम्ही आपल्याला केली होती आणि ती आपण पूर्ण केली. आणि आज हा आनंदाचा सोहळा, आनंद आम्हा सगळ्यांना दिला. आपले खूप मनापासून आभार आहे.
मनराज प्रतिष्ठानतर्फे मनोज भाईचे मी आभा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या सुंदर उपक्रमासाठी आज निमंत्रित केले. दुसरा वर्धापन दिन आहे, त्याच्यासाठी अभिनंदन आणि शुभेच्छा पण देतो आहे. जवळजवळ पन्नास वर्ष झाली आम्हाला आदिवासींबरोबर काम करताना आणि गरिबांना शहरात जाऊन डॉक्टरांकडे औषधोपचार घेणं परवडत नाही. हे तर ते आदिवासींची गोष्ट करतोय मी, त्या काळात तिकडे काही सोयी नव्हत्या. पण आपल्या देशामध्ये दुर्दैवाने गरिबी सगळीकडेच आहे. या पार्श्वभूमीवर मनोज नाथानींचं काम खरंच उल्लेखनीय आहे की त्यांनी मुंबईत राहून इथल्या गरिबांसाठी दहा रुपयाचं क्लिनिक सुरू केलं, अनेक डॉक्टर प्रेरित केले. त्या डॉक्टरच्या त्यांच्या त्यांच्या सेवेचा या गरिबांना फायदा होतो आहे आणि हे असंच वाढत येईल. ही सामाजिक बांधिलकीची जाणीव समाजामध्ये वाढत जाईल आणि अनेक डॉक्टर त्यामुळे प्रेरित होतील, पण रुग्णांचा याचा चांगला फायदा होईल. आणखी एक कौतुक करण्याचं गोष्ट म्हणजे की त्यांनी आईच्या स्मृतीसाठी महाशिला हे सुरू केलेलं आहे. मी नेहमी सांगतो की आमच्या मागे सामाजिक सेवेचा वारसा होता. ताई आणि बाबा यांचं कार्य आमच्या मागे उभं होतं. प्रेरणेसाठी आम्हाला इतर कुठे बघायला मिळालं नाही. पण असं काही बॅकग्राऊंड नसताना एखाद्या माणसाने मुंबईसारख्या ठिकाणी असं काम सुरू करणं ही खूप खूप मोठी गोष्ट आहे आणि हे कार्य असंच चालू राहावं. आमच्या त्या कार्यातून आम्ही एक शिकलो की आदिवासी ही संस्कृती अतिशय प्रगल्भ आहे, तो शिकण्यासारखं आहे मुलांनी तर विशेषतः, की या भागात पन्नास वर्षात आम्ही काम करताना एकही बलात्काराची केस बघितली नाही.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.